General mind life. नमस्कार. आई, तू कशी आहेस? Mom, how are you? आई, मला खूप आवडते. Mom, I really like it. आई, तू कुठे जात आहेस? Mom, where are you going? मी आईला भेटायला जात आहे. I am going to meet mom. आई, मला थोडा वेळ दे. Mom, give me some time. माझी आई खूप प्रेमळ आहे. My mother is very loving. आई, तुम्ही जेवण तयार केलं का? Mom, have you prepared the food? आई, मी तुमचं ऐकणार आहे. Mom, I will listen to you. आई, मला मदतीची आवश्यकता आहे. Mom, I need help. आई, कृपया मला सांगा. Mom, please tell me. आई, तुम्ही नेहमी हसता का? Mom, do you always smile? आई, तुम्ही कधी काम करायला सुरुवात केली? Mom, when did you start working? मला आईला मदत करायला आवडते. I like to help my mother. आई, मी तुला कधी हवं असले तरी मदत करू. Mom, I will help you whenever you need it. माझी आई बघायला खूप सुंदर आहे. My mom looks very beautiful. आई, मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे. Mom, I need your guidance. आई, आज काही खास आहे का? Mom, is something special today? आई, तुला एक कप चहा पाहिजे का? Mom, do you want to a cup of tea? आई, तुमचं प्रेम अनमोल आहे. Mom, your love is priceless. आई, तुमचं आरोग्य कसं आहे? Mom, how is your health? आई, मला शाळेत कसं वागायचं ते सांग. Mom, tell me how I should behave in school. आई, तुम्ही माझ्या बाबतीत खूप काळजी करता. Mom, you care a lot about me. आई, आजचा दिवस कसा गेला? Mom, how was your day today? आई, मला शिकायला मदत करा. Mom, help me study. आई, तुमचं मन खूप मोठं आहे. Mom, your heart is very big. आई, तुमचं आशीर्वाद माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. Mom, your blessings mean a lot to me.
आई, तुम्ही खूप मेहनत करता. Mom, you work very hard. आई, तुम्ही नेहमी आमच्याकडे लक्ष देता. Mom, you always pay attention to us. आई, मला तुमच्याशी बोलायला आवडते. Mom, I like talking to you. आई, तुम्ही खूप साधी आणि समजूतदार आहात. Mom, you are very simple and understanding. आई, माझे सर्व स्वप्न तुम्ही पूर्ण केलीत. Mom, you have fulfilled all my dreams. आई, माझ्यासाठी तुमचं प्रेम अनमोल आहे. Mom, your love for me is priceless. आई, मी तुमच्याबद्दल खूप आभारी आहे. Mom, I am very grateful to you. आई, तुमचा आवाज ऐकून मला आनंद होतो. Mom, I feel happy hearing your voice. आई, तुम्ही कधीही मी घाबरले की माझ्या जवळ असता. Mom, you are always near me when I am scared. आई, तुमचं अस्तित्व खूप महत्त्वाचं आहे. Mom, your presence is very important. आई, तुमचं हास्य मला शांतता देतं. Mom, your smile gives me peace. आई, मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे. Mom, I need your guidance. आई, मी तुमचं वचन देतो. आई, मी तुमचं वचन देतो. Mom, I promise you. आई, तू माझ्या जीवनातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहेस. Mom, you are the most important person in my life. आई, मला तुमचं लक्ष हवं आहे. Mom, I need your attention. आई, माझ्या हसऱ्या चेहऱ्यावर तुमचं प्रेम आहे. Mom, your love is on my smiling face. आई, तुम्ही नेहमी माझ्या बाजूने असता. Mom, you are always on my side. आई, मला तुमचं आशीर्वाद मिळावा असं वाटतं. Mom, I wish to have your blessings. आई, तुम्ही खूप शहाण्या आहात. Mom, you are very wise. आई, मला तुमचं समजून घेणं आवडतं. Mom, I like your understanding. आई, तुमच्या आवाजाने मला दिलासा मिळतो. Mom, your voice comfort me. आई, तुमचं प्रेम मी कधीही विसरणार नाही. Mom, I will never forget your love. आई, मी तुमच्याशी नेहमी संवाद साधू इच्छितो. Mom, I always want to communicate with you.
आई, तुमचं अस्तित्व माझ्यासाठी संजीवनी आहे. Mom, your presence is life giving for me. आई, तुम्ही मला नेहमी प्रेरित करता. Mom, you always inspire me. आई, तुमचं साथ मला सर्व संकटावर मात करू देतं. Mom, your support helps me overcome all challenges. आई, तुमच्या मदतीनेच मी यशस्वी होऊ शकतो. Mom, I can be successful with your help. आई, तुम्ही माझ्या चुकावर धैर्याने शिकवता. Mom, you teach me with patience about my mistakes. आई, तुम्ही खूप धैर्यवान आहात. Mom, you are very courageous. आई, तुमचं प्रेम मला सदैव आधार देतं. Mom, your love always gives me support. आई, तुमचं मार्गदर्शन मला खूप उपयुक्त ठरलं. Mom, your guidance has been very succ very useful to you to me. Sorry, पुन्हा वाचतो. Mom, your guidance has been very useful to me. आई, तुमच्याशी बोलताना मला सुखावलं जातं. Mom, talking to you makes me feel peaceful. आई, तुम्ही प्रत्येक गोष्टीला सोपं करता. Mom, you make everything smile. आई, तुमचं समजूतदारपणा खूप महत्त्वाचा आहे. Mom, your understanding is very important. आई, तुमचं प्रेम मला खूप ताकद देतं. Mom, your love gives me strength. आई, तुमचं आशीर्वाद माझ्यासाठी कधीही कमी नाही. Mom, your blessings are never enough for me. आई, मी तुमच्याशी दिलेल्या वचनावर विश्वास ठेवतो. Mom, I trust the promises I give you. आई, तुम्ही माझ्या दुःखात सोबत होता. Mom, you were with me in my sorrow. आई, तुम्ही मला शिकवलेलं कधीच विसरणार नाही. Mom, I will never forget what you taught me. आई, तुम्ही प्रत्येक क्षणात मला शिकवले. Mom, you taught me in every moment. आई, तुमचं प्रेम मला प्रेरित करतं. Mom, your love motivates me. आई, मला तुमचं आशीर्वाद कधीही आवश्यक आहे. Mom, I always need your blessings.
आई, तुमचं मार्गदर्शन माझ्यासाठी दृष्टा आहे. Mom, your guidance is my vision. आई, तुमच्या प्रेमाने मला जगायला शिकवलं. Mom, your love taught me to live. आई, तुमचं आशीर्वाद एक धन आहे. Mom, your blessings are a treasures. आई, तुमचं अस्तित्व माझ्या जीवनाचा आधार आहे. Mom, your presence is the foundation of my life. आई, तुमचं प्रेम अनमोल आहे. Mom, your love is priceless. Mom आई, तुमचं प्रेम तुझ्या हसऱ्या चेहऱ्यात दिसतं. Mom, your love is seen in your smiling face. आई, तुम्ही नेहमी मला आदर्श दिलात. Mom, you have always give me ideals. आई, तुमच्याशी वेळ घालवताना मजा येते. Mom, I enjoy spending time with you. आई, तुम्ही मला आशीर्वाद दिले की माझं जीवन सुंदर बनतं. Mom, when you bless me, my life becomes beautiful. आई, तुमचं प्रेम म्हणजे सर्व काही. Mom, your love is everything. आई, तुमचं प्रेम म्हणजे माझं जीवन. Mom, your love is my life. आई, तुमच्याशी चर्चा करणं मला आनंद देतं. Mom, discussing with you gives me joy. आई, तुमचं प्रेम अनंत आहे. Mom, your love is endless. आई, तुमचा आशीर्वाद माझ्या सर्व मेहनतीला अर्थ देतो. Mom, your blessings give meaning to all my hard work. आई, तुमचं सहकार्य माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. Mom, your cooperation is extra extremely important to me. आई, तुम्ही मला नेहमी उंच उडायला शिकवलत. Mom, you always taught me to fly high. आई, तुमचं प्रेम माझ्या आकाशाला चमकते. Mom, your love makes my sky shine. आई, तुमचं मार्गदर्शन मला नेहमी दिशा दाखवतं. Mom, your guidance always show me the way. आई, तुमचं प्रेम हृदयाला ऊब देतं. Mom, your love warms my heart. आई, तुमच्यासोबत असलेलं प्रत्येक क्षण अतिशय महत्त्वाचा आहे. Mom, every moment spent with you is very precious.
आई, तुम्ही मला स्वप्न पूर्ण करण्यास मदत केलीत. Mom, you helped me fulfill my dreams. आई, तुम्ही मला उच्च स्तरावर पोचवायला शिकवलं. Mom, you taught me to reach higher levels. आई, तुमचं प्रोत्साहन मला प्रेरणा देतं. Mom, your encouragement gives me inspiration. आई, तुमचं प्रेम मला इतरांपेक्षा वेगळं बनवते. Mom, your love makes me different from others. आई, तुमचं प्रेम थोडं कमी नाही. Mom, your love never decreases. आई, तुमचं मार्गदर्शन मला सर्व आव्हानावर मात करण्यास मदत करते. Mom, your guidance helps me overcome all challenges. आई, तुमचं प्रेम आणि समर्थन नेहमीच माझ्याबरोबर आहे. Mom, your love and support are always with me. आई, तुमचं अस्तित्व माझ्या प्रत्येक श्वासात आहे. Mom, your presence is in every breath I take. आई, तुमचं प्रेम माझ्या आयुष्यातील सर्वात मोठं आशीर्वाद आहे. Mom, your love is the greatest blessing in my life. आई, तुमचं प्रेम आयुष्याचे प्रत्येक अंश बदलते. Mom, your love changes every part of my life. आई, तुमचं आशीर्वाद सर्व समस्यावर विजय मिळवायला मदत करतं. Mom, your blessings help me overcome all problems. आई, तुमचं प्रेम आणि सहकार्य हवे असलेल्या सर्व गोष्टीला अनमोल बनवते. Mom, your love and cooperation make everything I need priceless. Thank you for watching.